रोहित सातपुते लातूर लालपट्टी, सुनील नवले धाराशिव निळीपट्टी.
शाबास आहे, सुंदर.
त्यानंतर 61 किलो सूरज अस्वले ज्योतिबा अटकळे. दोन चपळ चित्ते महाराष्ट्राचे, दोन अस्सल पैलवान. पहिलीच काटेकी टक्कर 61 किलो मध्ये. आता दुसऱ्या फेरीतली ती कुस्ती आहे. अजून बऱ्याच फेऱ्या आहेत. फायनलला पोचणं एक एक राऊंड पार करायचा आहे. 4-5 राऊंड पूर्ण केल्यानंतरच फायनलला आणि सेमी फायनलला गेल्यावर बक्षीसच आहे. म्हणून क्वार्टर फायनलच्या पुढचा राऊंड एक अत्यंत महत्वाचा आहे.
परत 2 गुणाची नोंद,
आता अजून एक राऊंड झाल्यावर त्याच्या पुढचा एक राऊंड. म्हणून प्रत्येक गटाच्या आज 2 ते 3 राऊंड, 2 तर नक्कीच आहेत. सेमी फायनल बी होऊ शकतात, आयोजकांनी ज्याप्रमाणे सूचना करतील त्याप्रमाणे. चला कुस्ती करा. 1 मिनिटाच्या सुरू झाल्यानंतर वॉर्निंग, नकारात्मक कुस्ती करू नका. मागे सरकायचं नसतं, लगेच पॅशिव्हिटी दिली जाते, म्हणजे ताकीद दिली जाते आणि 30 सेकंदाची वेळ दिली जाते, गुण घ्या. नकारात्मक कुस्ती करणाऱ्याला इथं जो मागे सरतोय त्यासाठी पॅशिव्हिटी वा अटॅक करत नाही पैलवान, बचावात्मक पवित्रा ठेवतोय.
परत 2 गुणाची नोंद. तांत्रिक गुण च्या आधारे या ठिकाणी आखाडा नंबर 2 वरती तांबडी पट्टी बांधलेला पैलवान
अजून एक आहे, एक आहे फक्त, अजून एक 92 आहे.
चंद्रशेखर गवळी धुळे हे पैलवान विजयी.
त्यानंतर 61 किलो. बघा पैलवान, हा समोर
ऋषिकेश काळे अहमदनगर तांबड्या पट्टीमध्ये आणि निरंजन मारणे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. चला पैलवान लवकर यायचं. ऋषिकेश काळे हातवरती करा तांबडी विरुद्ध निरंजन मारणे पुणे जिल्हा. पृथ्वीराज जाधव कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि संतोष पडळकर पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. या कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे, आपण पट्ट्या बांधून तयार राहा. आणि त्यानंतर एक कुस्ती होईल आणि त्यानंतर 57 किलो पहिली कुस्ती या ठिकाणी सुरू होईल. विनायक रावण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये अमित कुलाळ पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. सुदर्शन पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये. मृणाल पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. रणजित पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये. आकाश सरगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. 3 कुस्त्या पुकारलेल्या आहेत. पहिलवान पट्ट्या बांधून तयार राहा. अजून एक कुस्ती बाकी आहे, अजून 2 कुस्त्या बाकी आहेत. ऋतिक माने अहमदनगर तांबडी, गौरव कसबे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
वा, प्राध्यापक संदीप वांदळे शासकीय क्रीडा मार्गदर्शक रेफरी म्हणून आखाड्यात आणि प्राध्यापक विक्रम पवळे तिकडे अमित मस्के अशा आंतरराष्ट्रीय पंच नवनाजी ढमाळ सर, दुसरे आपले आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास अप्पा आमले यांच्या मार्गदर्शन सर्व दोन्ही आखाड्यावरचे सर्व पंच पहा पारदर्शकपणे महाराष्ट्र केसरी नॅशनल स्पर्धा सगळ्या निवड चाचण्या ही पंचमंडळी पार पाडतायत. महत्वाचं काम आहे पंचांचं, अत्यंत महत्वाचं. म्हणून खेळाला जे चांगलं रूप आलेलं आहे, कुस्तीला चांगली शिस्त लागलेली आहे, ती यामुळंच. वादावादीचा आता भानगड नसते, बेमुदत मैदानाला ते चालत राहायचं. कुस्ती झालीच नाही. आता इथं दोन्ही भुजा कंप्लीट आणि व्हिडिओ आहे आता, पूर्वी तसं व्हिडिओ नव्हते, त्यामुळे आता प्रत्येकाला कुस्ती समजू लागलेली. बोला. हा आखाडा प्रमुख.
सुंदर एकेरी पट काढण्याचा प्रयत्न आहे रेडचा. एक शाक मारण्याचा प्रयत्न आहे, एक पट काढण्याचा प्रयत्न करतोय. दुसरा निळा त्या ठिकाणी कोंदे एक शाक मारण्याचा प्रयत्न. आरामात काम चालू होतं. परत खडाखडीना मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
पहिला हाफ समाप्त, 2-0, रेड 2 ब्ल्यू 0.
वा शबास. ज्यांना शक्य होईल त्यांनी आता ऊन खाली झालेले गॅलरीत बसा आणि गॅलरीतनं चांगल्या कुस्त्या पाहायला मिळतील. रेलिंगला उभं राहण्यापेक्षा गॅलरीत भरपूर कुठेही बसा, दोन्ही आखाड्यावरच्या कुस्त्या व्यवस्थित दिसतील. उभं राहण्यापेक्षा सर्वांना नम्र विनंती आहे, गॅलरीमध्ये बसून आपण कुस्त्या पाहूयात. जे लढणारे पैलवान आहेत आणि त्यांचे कोच.
पटाला लागलेला होता परंतु तिथंच परत एकेरी पट, अजूनही दुहेरी पट परत. दोघांचंही सेम नाव आहे. एक पट काढतोय तिथंच एक कोंदे एक शाक मारण्याचा प्रयत्न करतोय.
वा वा रे वा, शबास.
कब्जा घेतलेला आहे, 2 गुणाची नोंद.
म्हणून लक्ष ठेवावं लागतं, बेसावधपणा नाही चालत. वा
स्कोर करा, चला पहिलवान लवकर, स्कोर पाहिजे.
हा, हॅलो. कुस्तीपटूंना आणि कुस्तीप्रेमींना शिवसेना पुणे शहर उपप्रमुख सुनीलजी शहाजी जाधव साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
त्याचबरोबर सन्माननीय संदीप बाबा चोंधे, अशोक शेठ चोंधे, कृष्णाजी रास्ते, उद्योगपती ओंकार शेठ भगत या सर्व कुस्तीप्रेमी मान्यवर पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमर सावळे सोलापूर हे पैलवान विजयी.
सुंदर.